तर अशी आपली बिर्याणी झाली आहे रेडी, तुम्ही बघू शकता इकडं. चला, याला आता टेस्ट करून बघूया कशी झाली ॲक्च्युली टेस्टला.
तर इतक्या 2 तासाच्या संघर्षानंतर फायनली आमची बिर्याणी तयार आहे. तर आपण खाऊन टेस्ट करूया, बघूया कशी झाली आहे.
आणि तुम्ही हालत बघू शकता, फुल लॉन घामाघूम.
<laughs> पूर्ण आम्ही घामात भरलेलो आहे.
Now this is a biryani. आता this is a biryani के वरती आहे. आता आम्ही टेस्ट करणार आहेत कसं झालंय. Take some raita with some biryani with a chunk of paneer. आहा, पनीर काय सुंदर आहे, एकदम मस्त, विथ सम बरिस्ता, Soft soft.
सॉफ्ट सॉफ्ट पनीर. पहिला घास मला.
पहिला घास तुला बरगी. कशी झाली? Now I will try.
एक नंबर, काही विषयच नाही.
मस्त.
मस्त. या तुम्ही पण बिर्याणी खायला.
नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आहे चकलीच्या किचनमध्ये. चकली कुठे पण चकुली.
हॅलो.
<laughs> आज आपण करणार आहे पनीर बिर्याणी. चला, त्याचं आपण प्रिपरेशन आता तुम्हाला दाखवतो काय काय.
आपण पनीर बिर्याणी बनवायसाठी सगळ्यात पहिले चांगल्या क्वालिटीचा बासमती राईस घेतला आहे आणि तो अर्धा तास छान पाण्यामध्ये स्वच्छ धुवून भिजत ठेवला आहे. तसंच इकडे सगळे खडे मसाले घेतले आहे, एक लिंबू घेतला आहे, थोडेसे कोथिंबीरच्या काड्याही घेतल्या आहे. त्यानंतर इकडे आलं लसूण पेस्ट घेतली आहे, दही लागणार आहे त्याच्यासाठी दही पण घेतलं आहे आणि सोबतच पनीर घेतलं आहे. त्याचसोबत 3 मध्यम आकाराचे टोमॅटो घेतले आहे, 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि पावशेरच्या आसपास कांदा घेतला आहे बरिस्ता करण्यासाठी. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे आणि हा जो कांदा आहे तो बारीक बारीक चौकोन तुकडे आपण करणार आहोत.
तर इकडे आपण कट करून घेणार आहे पहिले कांदे फॉर बरिस्ता अँड मसाला. हे काम चकुली करणार आहे कारण की चॉपिंगमध्ये ती चांगली आहे, बाकीचं काम मी करणार आहे. हे आपण बरिस्तासाठी कापून घेणार आहे आधी. इथं आपण आता पाणी बॉईल करणार आहे फॉर the rice आणि त्याच्यामध्ये हे राईस जे आपण अर्धा तासपासून भिजवून ठेवले आहे पाण्यामध्ये, ते याच्यात आपण टाकणार आहे आता. तर मंडळी, याला ऑलमोस्ट उकळी आली आहे. तर उकळी यायच्या आधी आपण याच्यात खडे मसाले टाकणार आहे. तर आपण स्टार्ट करूया फ्रॉम this कोथिंबीर.
ह्याला काय म्हणता मला नाही माहिती, पण टेस्ट खूप चांगला आहे त्याच्याने. हे एक टाकू, थोडेसे शाही जिरा, 2 इलायची वेलची, 3-4 ब्लॅक पेपर, अगेन 3-4 लवंग, एक थोडंसं दालचिनी, एक तेजपत्ता आणि लिंबू. लिंबूनी तांदळाचा कलर जे आपले भात आहेत एकदम शुभ्र पांढरे व्हाईट होता. याला आपण असंच टाकूया आणि याला एक उकळी येऊन देऊ. त्याच्यानंतर आपण त्याच्यात राईस टाकूया जे आपण अर्धा तासपासून भिजून ठेवले आहे. ओके, याच्यात आपण हा फूल टाकणार आहेत आणि बस. आता याच्यात आपण राईस ऍड करणार आहेत. याला जास्त मूव्ह करायचं नाही, ॲज it is टाकून द्यायचं आहे आणि राईसला आपल्याला 70%च कुक करायचं आहे. तर याच्यात आपण आता टाकणार आहे सॉल्ट, थोडंसं मीठ टाकूया, थोडं नाही म्हणजे जेवढं रिक्वायर्ड आहे तेवढं टाकूया अंदाजप्रमाणे. अंदाज जर बरोबर आहे तर ती माझी जबाबदारी, अंदाज जर चुकलं ती छकुलीची जबाबदारी. आणि थोडंसं एकदम ऑइल, सो that ते भात आहे ते मोकळे राहतील. आणि याला फक्त एकदम स्लोली एकदा स्टर करून द्या, बास. Only one stir as a बास. आणि याच्यावरती आपण ठेवूया मग लिड, बस. आता याला आपण 70% कुक होऊन देऊया.
बरिस्तासाठी असा उभा कांदा कापून घेतला आहे उभ्या स्लाइसमध्ये.
आणि राईसला टाकून आपल्याला झाले आहे 3 मिनिटं, अजून 5 मिनिटं फक्त. 5 मिनिटानंतर I think हे 70% कुक होऊन जातील. आणि लुक ॲट the length. तर I think 70% cook झाला आहे. आता आपण बघूया. प्रेस होत आहे, असे प्रेस होत आहे ते. चलो, And now this is our rice, एकदम perfectly cook with full of flavours.
आणि खूप सगळे खिलखिले तांदूळ.
Yes, exactly. Now आपण करणार आहे बरिस्ता प्रिपेअर. त्यासाठी असे कांदे कापून घ्यायचे. You have to press this like this आणि स्लोली स्लोली सोडायचे. तेल खूप जास्त तापले, आपण लवकर लवकर सोडूया. सो तुम्ही बघू शकता the colour of the onions, कांद्यांचं colour बघू शकता, असं झालं तेव्हाच हे काढून घ्यायचं, कारण की कांद्यांमध्ये एक प्रॉपर्टी असते की ते कुक होत राहतात. सो इव्हन जर तुम्ही हे असेच काढले तर ते ऑटोमॅटिकली पूर्ण कुक होऊन जातील, बट या टायमिंगला जर हे नाही काढले तर हे जळून जातील. अँड तुम्ही जर हे फुल गॅसमध्ये जर करता आहे बरिस्ता, सो मेक शुअर की तुम्ही तिकडे उभं आहे, कंटिन्युअसली तुम्ही त्याच्यावरती लक्ष देताय आणि ते कंटिन्युअसली असं मूव्ह करताय, नाहीतर ते 100% जळणार म्हणजे जळणार. आणि इफ बरिस्ता जर जळून गेला ते चांगलं नाही वाटणार टेस्टला. सो आपण गॅस आता स्लो करूया आणि स्लोली स्लोली सगळं बरिस्ता काढून घेऊया आपल्या एका प्लेटमध्ये. थांब बरं का चकुली. जितका ऑइल आपल्याला रिमूव्ह करता येईल त्या बरिस्तामधून तितका करून घेऊ आणि स्लोली स्लोली एका प्लेटमध्ये मूव्ह करून घेऊ. आणि डोंट वरी, कच्चं तुम्हाला जरी वाटत असेल ते कुक होऊन जाईल. तर इथे आपण करणार आहे आता बिर्याणीचा मसाला प्रिपेअर. त्यासाठी आपण पहिले टाकून घेणार थोडंसं हिंग. हिंग टाकून घेतला. याच्यानंतर आपण टाकणार आहे याच्यात जिरा. गॅस माझा स्लोवरती आहे, स्लो फ्लेमवरती आहे. याच्यामध्ये आपण टाकणार आहे एक तेजपत्ता, एक ड्राय चिली आणि याच्यानंतर आपण टाकणार याच्यात भरभरून बारीक चिरलेले कांदे. कांद्यानंतर आपण टाकणार आहे इथे मिरचीज आणि याला एकदा मूव्ह करून घेणार आहे. आता याच्यात आपण टाकणार आहे काही खडे मसाले. अगेन दालचिनी, ब्लॅक पेपर 4, लवंग 4 आणि 2 इलायची, बस, that's all. आता याच्यात आपण ॲड करणार आहेत कांदा लसूण पेस्ट, सॉरी आलं लसूण, नॉट कांदा लसूण. ते कांदा समोर होतं ना म्हणून मला कांदा लसूण बोललो मी. चांगलं आपण करून घेऊया मिक्स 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 मिक्स. आणि ते जळून नाही जावा म्हणून इमिडिएटली आपण याच्यात ॲड करूया टोमॅटो. चालेल. याच्यानंतर येईल सॉल्ट, कारण की टोमॅटो नंतर येतं salt. So again salt as per your requirement तुम्ही इकडे ॲड करू शकता.
Don't add too much, कारण की कांद्यात पण टाकलंय ना.
हां नाही, इनफ टाकणार मी. आता पनीर याला चांगले क्यूब्समध्ये कट करून घेणार आहेत. मधून एक पहिले कापतो, ते बारीक बारीक क्यूब्स होतील त्याचे. झाले होते लास्ट टाइम. जिरा पावडर, धनिया पावडर, लाल मिरची आणि मीठ चवीनुसार, आणि याला चांगलं मिक्स करून घेऊया. करूया
टाक टाक.
थोडंसं धनिया. आपण आधी इथे टाकणार आहे चिकन मसाला. थोडासा राहून देऊ आपण, कारण थोडासा परत भातावरून टाकायला लागला ॲट the end. त्याला आपण थोडंसं मिक्स करून घेऊया.
किचन किंग.
हां दे ना. इकडे आपण टाकणार आहे किचन किंग मसाला.
मला दिसत नाही.
तर इकडे आपण पनीर आता करणार आहे फ्लिप. पनीरला थोडंसं क्रिस्पी फ्राय करून घ्यायचं. फ्राय नाही बोलता येणार याला छकुली, याला काय बोलता येईल?
Shallow fry.
Shallow fry असं, लाईक दिस. छानपणे तेल सुटलेलं आहे. याच्यामध्ये आता आपण टाकणार आहे 1 वाटी दही. पण दही टाकताना एवढं लक्षात ठेवा की दही टाकल्या टाकल्या तुम्हाला जास्त वेळेस मूव्ह करायचं येते, नाहीतर त्याची टेस्ट खूप खराब लागेल. आधी आपण थोडंसं मूव्ह करून घेऊया.
Use your other hand.
नाही करता काहीच नाही.
ठीक आहे.
तर आपण हे करणार आहे आपण. वा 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 वा, छान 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 छान. आता याच्यात आपण टाकणार आहे पनीर. तर पनीरचं पूर्ण आपण घेऊया पॅन आणि सगळे पनीर याच्यात आपण ट्रान्सफर करून द्या. याला देऊया एक चांगला मिक्स आणि याला जरा वेळ रेस्ट करून देऊया आपण. आता पनीरमध्ये चांगला मसाला मुरलेला असेल, तुम्ही बघू शकता इकडं. येस, खूपच सुंदर फ्लेवर्स आणि वास. आता याच्यात आपण काय करूया, थोडंसं ना ग्रेव्ही विथ पनीर बाहेर काढूया फॉर the layering. थोडं आपण बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊ with some masala, with some paneer. एवढं राहून देऊया. Now time for layering. आपण आता नाव फॉर the layering आपण काय करणार आहे, पहिले थोडंसं राईस घेणार आहे आणि याच्यामध्ये शिफ्ट करणार आहे. एक मिनिट थांबा. राईस घेणार आहे आणि याच्यामध्ये शिफ्ट करणार आहे. You can see खूपच सुंदर राईस दिसतोय. आणि या राईसला आपण बेस लेअरला थोडं मिक्स करून घेऊया with paneer and with all the masalas.
Done with our base layer. Now याच्यामध्ये थोडंसं आपण कोरिएंडर, थोडंसं कोथिंबीर टाकूया. Now time for our beautiful barista. बरिस्ताची proper layers आले पाहिजे. सगळ्या लेयर्समध्ये चांगला बरिस्ता आला पाहिजे. बरिस्ता is a आत्मा ऑफ बिर्याणी. याच्यात आपण थोडंसं चिकन मसाला स्प्रिंकल करूया, एकदम थोडासा. Yes, now time for second layer. Chicken masala आपण तिकडेच ठेवूया परत, कारण की लागणार आहे तो. आता इथं येईल हा मसाला. नाव आपण हा मसाला असा स्प्रेड करून देऊया याच्यामध्ये. इकडे आपण दोन लेयर्स घेतले आहे. नाव याच्यामध्ये full of coriander and complete layer of barista. याच्यामध्ये आपण थोडंसं वरतून टाकूया, एकदम थोडंसं चिकन मसाला. हे खाली लागणार नाही, याला तर दम द्यायचा आपल्याला. सो इथून थोडंसं, इथून थोडंसं, फ्रॉम this side and लास्टला थोडंसं इकडून असं खाली पाणी सोडायचं आहे. याच्यानंतर आपण एक जाड तवा घेऊया. आपण एक जाड तवा घेऊया आणि तवावर त्याला दम देऊया फॉर 10 to 15 minutes. चालू आहे. आपण थोडंसं साईडला शिफ्ट करूया. पहिले एक तवा घ्यायचा, स्लो फ्लेमवरती याला आपण आता दम देऊया. एक मिनिट. 10 मिनिटानंतर आपण याला ओपन करू आता. तर दम देऊन झालाय 10 मिनिटं. Now let's open the lid. आ हा हा हा, आ हा हा, सुंदर, अप्रतिम सुगंध, अप्रतिम सुगंध, अप्रतिम देखणं. आता याला आपण बाहेर काढूया.
आपण याला एकदम साईडनी आरामात बाहेर काढूया. आ हा हा, सुंदर, एकदम सुरेख. वा.